चला तर मंडळी, आज बनवूया उन्हाळी वाळवणातील अजून एक प्रकार, ती म्हणजे सुकवलेली मिरची. अगदी मोजक्या साहित्यात बनवलेली ही मिरची कोणत्याही जेवणाची लज्जत वाढवते. मग ते डाळ भात असो, खिचडी भात असो किंवा कढी भात असो. मी दरवर्षी अशाच पद्धतीत या मिरच्या सुकवते आणि वर्षभर जेव्हा या मिरच्या पाहिजे तेव्हा तळून खाते. चला तर याची कृती बघून घ्या. तर हे बघा, इथे मी कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखटवाली मिरची पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी आज एक किलो इतकी मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची जी आहे आपल्याला पहिल्यांदा तर धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथे मी एक कापड टाकलेला आहे खाली, त्याच्यावर या मिरच्या टाकत आहे. हे आपल्याला फॅन खाली थोड्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. अर्ध्या तासात या फॅन खाली छान कोरड्या होतात. आता इथे मी मिरच्या कट करते. हे बघा, डेक काढायचं नाहीये, मधीतून अशी चीर द्यायची आहे, कट करून घ्यायचं आहे. दोन भाग करायचे नाहीत, फक्त मधीतून असं कट द्यायचं आहे. मिरची आपल्याला अखंडच ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने डेक मी तसाच ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने बाकीच्या सर्व मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण जो मीठ वगैरे टाकणार आहोत तो मिरच्यांच्या आतपर्यंत पोचला गेला पाहिजे. तर आता सर्व मिरच्या माझ्या कट करून झालेल्या आहेत. आता मी या प्लास्टिकच्या टबमध्ये घालत आहे. आपण याच्यात मीठ घालणार आहोत आणि रात्रभर ठेवणार आहोत, म्हणून आपण हे प्लास्टिकच्या टबमध्येच ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये तुमच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. अंदाजापेक्षा थोडंसं जास्त मीठ घालायचं आहे आणि हळद टाकायची आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला वाटत असेल मीठ तर खालीच राहिलेलं आहे, पण नाही, थोड्या वेळाने मिठाला पाणी सुटलं जाईल आणि मिरचीला व्यवस्थित लागलं जाईल. पहिल्यांदा तरी मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. दोन ते तीन तासांनी मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडासा ओलसर पण आलेला आहे, म्हणजे मिठाला थोडं पाणी सुटलेलं आहे. तर पुन्हा हे आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ना याच्यावर पुन्हा आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. आता रात्री मी हे ठेवलं होतं, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी झालेलं आहे, मिरचीही मऊ पडलेली आहे आणि जो मीठ आहे तो पूर्ण मिरचीला लागला गेलेला आहे. आता ही मिरची आपल्याला छान कडक उन्हामध्ये सुकून घ्यायची आहे. तर आता वाजलेले आहेत अकरा, दुपारचे अकरा वाजलेले आहेत. तर आता मी हे मिरच्या अशा पसरवून टाकत आहे. अशा पसरवूनच टाकायच्या आहेत लांब लांब, म्हणजे त्या व्यवस्थित सुकल्या जातील आणि कडक उन्हामध्ये आपल्याला या सुकवायच्या आहेत. तर आता वाजलेले आहेत अकरा. आता तुम्ही बघू शकता मिरची इतकी सुकलेली आहे. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आता मी मी ही मिरची काढून घेते. दुसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हाही सुकवायची आहेत. तर दोन दिवस मी ही मिरची ना छान कडक उन्हामध्ये सुकवली होती. हे बघा आपली मिरची मस्त सुकली गेलेली आहे. आता ही सुकलेली जी मिरची आहे ती आपल्याला एका प्लास्टिकच्या पिशवीत भरायची आहे आणि ती पिशवी आपल्याला एका डब्यात ठेवायची आहे, जेणेकरून ही जी मिरची आहे ती वर्षभर छान टिकून राहील आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ती तळून खायची आहे. आता इथे मी तुम्हाला तळून दाखवते. इथे तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी या मिरच्या सोडलेल्या आहेत. जवळजवळ अर्ध्या मिनिटातच आपली ही मिरची छान अशी तळून होते. हे बघा असा लाल रंग आला की मिरची छान तळली गेलेली आहे असं समजायचं आणि लगेचच काढून घ्यायची. हे बघा मस्त अशी आपली मिरची तयार आहे. नुसत्या डाळ भाताबरोबर, खिचडी भाताबरोबर किंवा कढी भाताबरोबर आपण ही मिरची खाऊ शकतो.
तर अशी ही आपली मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी मिरची तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही माझी वर्षभर टिकणारी सुकलेली मिरचीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.